सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाचा कहर, खजूर उत्पादक शेतकरी हवालदिल. बार्शी तालुक्यातील सौंदरे हद्दीतील शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान, शासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी. सोलापूर जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी मान्सूनपूर्व पावसाने शेतकऱ्यांना जबर फटका दिला आहे. विशेषतः बार्शी तालुक्यातील खजूर उत्पादक शेतकरी या अस्मानी संकटामुळे अक्षरशः हवालदिल झाले असून त्यांच्या मेहनतीचे पीक हातातोंडाशी आले असताना वाया गेल्याची वेदनादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. बार्शी तालुक्यातील सौंदरे हद्दीतील शेतकरी राजेंद्र प्रताप देशमुख यांनी 2008 साली आपल्या 2.5 एकर शेतात 200 पेक्षा अधिक खजुराची झाडे लावली. दरवर्षी या बागेपासून 5 ते 6 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न होत असे. मात्र मागील 2 वर्षांपासून पावसाच्या अनियमिततेमुळे यावर संकट निर्माण झाले आहे. यंदाही मे 15 पासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे संपूर्ण बागेतील फळ झाडांवरून गळून खाली पडली असून सुमारे 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती त्यांनी दिली. देशमुख म्हणाले, ही बाग मी अनेक वर्षांपासून कष्टाने उभी केली आहे. पण मागील 2 लॉकडाऊननंतर हवामानच बदललं आहे. यंदा पावसाने भर उन्हाळ्यातच हजेरी लावल्यामुळे हे उत्पादन अक्षरशः जमिनीवर आले. शासनाकडे मोठ्या अपेक्षा नाहीत, पण कृषी विभागाने पंचनामा करून किमान काहीतरी तुटपुंजी मदत द्यावी, ही नम्र मागणी आहे.
नमस्कार, मी राजेंद्र प्रताप देशमुख, बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी ही खजूर 2008 साली लावलेली आहे, पण मागच्या 2000 पासून हे दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे ह्या पिकाची निवड मी करून लावलेला आहे. पण ह्या दोन लॉकडाऊनपासून निसर्ग चक्र बदलल्यामुळं, अवकाळी पावसामुळं माझं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जर हा पाऊस जूनमध्ये आला असता तर मला नफा झाला असता, पण आता हे लवकर पाऊस पडल्यामुळं माझं अतोनात नुकसान झालेलं आहे. कमीत कमी एकरी माझं 3 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हाताला आलेलं पीक माझं वाया गेलेलं आहे. तर ह्या पिकामुळं फार मोठं नुकसान होते. खजूर पीक एकदम चांगलं आहे पीक, पण आता अवकाळी पावसामुळे माझं नुकसान झालेलं आहे.
टोटल तुमची किती एकर शेती आहे आणि
माझ्याकडे हे 25 एकर फळबाग आहे, त्यामध्ये खजूर माझा 2.5 एकरामध्ये आहे. 200 225 झाडं माझी खजूरची आहेत. दरवर्षी मला ह्याच्यापासून 5 ते 6 लाख रुपयाचं उत्पादन होत असते. पण मागच्या वर्षी बी लवकर पाऊस पडल्यामुळे बी नुकसान झालं आणि ह्या वर्षी पण लवकर पाऊस झाला. मागच्या वर्षी 25 मेला पाऊस पडला होता, पण ह्या वर्षी 15 मे पासूनच पाऊस सुरू झाल्यामुळं माझं अतोनात नुकसान झालेलं आहे.
काय मागणी आहे तुमची?
आता मागणी काय, आता हे पिकात तर सरकार तर आपल्यासाठी काय करणार नाही, पण हे अवकाळी पाऊस झाल्यामुळे फार नुकसान व्हायला एवढंच माझं म्हणणं आहे. नुकसान मागायचं काय, कोण नुकसान पण देणार नाही, काय नाही. स्पष्ट बोलणारा माणूस आहे मी. पण आता शासना दरबारी काय मिळाली मिळाली मदत ठीक आहे, ठीक आहे. मग शासन दरबाराने विचार करावा शासनाने आपला, की आम्हाला काहीतरी थोडीशी तुटपुंजी मदत मिळावी म्हणून. मी कृषी विभागाला तसा अर्ज पण करतो, विनंती करतो. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना खजूर हे पीक एक आशेचा किरण वाटत होते. कमी पाण्यात येणारे, टिकाऊ व बाजारमूल्य असलेले हे पीक आता हवामानातील अस्थिरतेच्या फेऱ्यात अडकले आहे. सौंदरे परिसरातील देशमुख यांच्यासारख्या अनेक खजूर उत्पादक शेतकऱ्यांना या पावसामुळे फटका बसला आहे. स्थानिक पातळीवर कृषी विभाग व तहसील प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून द्यावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. नैसर्गिक आपत्तींच्या वेळी शासनाचा प्रतिसाद वेळेवर आणि प्रभावी राहणे गरजेचे असून शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळाल्यास ते या संकटातून सावरण्यास सक्षम होतील, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.